त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारासार विचार हरी पाठ. सगुण निर्गुण गुणांचे अगुण, हरिवीण मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जर तुम्ही नीट सारासार विचार केलात तर तुमच्या असे लक्षात येईल की निर्गुण हे सार आहे आणि त्रिगुण हे असार आहेत. ईश्वराचे नामस्मरण हे ह्या सारासाराच्या पलीकडले आहेत. सगुण स्वरूपात गुण असतात, निर्गुणात तर गुणांचा ठावच नसतो. हे तुम्ही ओळखून घ्या. तुम्ही जाणून घ्या की त्या ईश्वराचे अस्तित्व नाही अशी कोणतीच जागा नाही. तुम्ही एका हरीशिवाय अन्यत्र कोठेही मन गुंतवू नका. ज्याला कोणताच आकार नाही त्या निराकारातूनच हे सारे विश्व निर्माण झालेले आहे. महाराज म्हणतात की अनंत जन्माची पुण्याई पदरी असेल तरच त्या जीवाचे मन रामकृष्ण ह्यांच्या ठाई स्थिर होते.